सुजाण, सुशिक्षित आणि बेरोजगार युवक या नात्याने मला असं वाटते की काँग्रेस जो हा पक्ष आहे हा संपूर्ण भारतातून संपलेला पक्ष आहे आणि कुठेतरी मला असं वाटतं की बाळासाहेबांशी आघाडीमध्ये त्यांना घेण्याचा उद्देश असा असावा बहुतेक की काँग्रेसला बीजेपीला सत्तेत आणायचं असेल, काँग्रेसला स्वतः सत्तेत यायचं नसेल आणि सध्याची परिस्थिती पाहता जर बीजेपीला कोणी अख्ख्या महाराष्ट्रात किंवा देशात जर कोणी हरवू शकते तर ते फक्त ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरच आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसला कुठे भीती असेल की आपण जर बाळासाहेबांना संधी दिली तर होऊ शकते की बीजेपीचा संपवला जाईल, पण काँग्रेसची अशी राजनीती आहे माझ्या हिशोबाने मला असं वाटते की त्यांना सत्तेत यायचंच नाही आहे, त्यांना पुन्हा बीजेपीला आणायचं आहे. हे त्यांचं एक धोतांग राजकीय षडयंत्र चालू आहे फक्त. सध्याची परिस्थिती पाहता वंचित बहुजन आघाडीचे जे वोटर आहेत हे आत्ताच्या परिस्थितीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा खूप जास्त प्रमाणात आहेत आणि मला असं वाटतं की सध्या बाळासाहेब आंबेडकर हे स्वतःही स्वबळावर लढले तरी 7 ते 8 जागा हे स्वतः निवडू शकतात आणि मला असं वाटते की त्यांना कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न किंवा त्यांचं राजकीय वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा आहे. त्यामुळे ते त्यांना
एक अकोलेकर म्हणून.
सध्या तरी अकोल्यात हवा फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचीच आहे आणि हे सत्य आहे, हे नाकारता येत नाही.